Audio Jungle.
मी आहे युद्धराज रामटेके, GRAM RAKSHAK यूट्यूब चालक चॅनलचे संचालक. मी आज अमरावती नागपूरला आहे. नागपूर येथील
चंद्रपूर गिरमानंद कुटी,
गिरानंद कुटी, गिरमानंद कुटी, चंद्रमणीनगर, गल्ली नंबर आठ एल या ठिकाणी आहे. आणि या कुटीमध्ये भंते संगरत निवास करतात,
भंग म्हणजे संघरत्न,
भंते संघरत्न निवास करतात आणि त्यांच्या इथे भंते धम्मरक्षित अतिथी म्हणून आहेत. आणि सोबतच या विहारामध्ये त्यांचे उपासक राजेश भिवकडे हे देखील इथे सेवारत दिसलेत. तर हा जो गिरमानंद कुटी, या कुटीच्या माध्यमातून भंते संघरतन आणि त्यांची टीम, त्यांचे उपासक उपासिका काय कार्य करतात या कुटीच्या माध्यमातून, या विहाराच्या माध्यमातून काय कार्य होत असते हे आपण जाणून घेऊया. तर सर्वप्रथम भंते संघरक्षित
धम्मरक्षित,
धम्मरक्षित या हे यांच्याकडून त्यांचा स्व परिचय आणि त्यांचं कार्य जाणून घेऊया.
धम्मरक्षित.
या तुमच्या तुमच्या कुटीचं ना
तुम्हाला प्रश्न विचारला
संघरक्षित म्हटलं मी, भंते संघरक्षित म्हटलं परिचय नाही, संघरक्षित म्हटलं, संघरक्षित म्हटलं.
धम्मरक्षित
संघरत्न.
संघरत्न.
हां सांगा सांगा
मी भंते संघरत्न या कुटीमध्ये गेल्या आठ नऊ वर्षापासून राहत आहो.
जोरात.
या या कुटीमध्ये या कुटीमधून मी गावोगावी संविधान आणि बुद्ध आणि त्याचा धम्म हे हे ग्रंथ पोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचप्रमाणे या कुटीमधून लग्नाचे सर्टिफिकेट, उपासकाचे सर्टिफिकेट आणि बहुजनापर्यंत ही मुवमेंट कशी जाईल या संदर्भात मी हा माझा कार्यक्रम, हा माझा उपक्रम आहे.
आणि आपलं देखील कार्य सांगा.
मी भंते धम्मरक्षित, अमरावती अमरावतीला राहतो आणि सध्या भंतींच्या भेटीला कालच्या कार्यक्रमाला आलो होतो आणि म्हणून या ठिकाणी त्यांच्यासमोर आज उपस्थित आहोत. आता मला या ठिकाणी माननीय रामटेके यांनी असा प्रश्न केला की आपला परिचय द्या आणि तुम्ही कशा प्रकारचं काम करता हे सुद्धा सांगा. आता मी माझा परिचय परिचय या ठिकाणी दिलेला आहे की भंते धम्मरक्षित. आणि भिक्षूंचं जे काम राहतं, भिक्षूंचं काम की जसं चरत भिक्कवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय, म्हणजे जो भगवान बुद्धांनी जो भिक्षूंना जो <clears throat> आदेश दिला की भिक्षूंनो, बहुजनांच्या हितासाठी बहुजनांच्या सुखासाठी तुम्ही सद्धर्माचा प्रचार आणि प्रसार हा करीत राहिलं पाहिजे. आणि म्हणूनच आजपासून अडीच हजार वर्षा आधीपासून तर आजपर्यंत भगवान बुद्धांचा जो तो आदेश आजही सर्व जगातील भिक्षू हे आपल्या अगदी संयमाने आणि आपल्या शिस्तीने ते आजही पार पाडित आहे. आणि जसं भगवंतांनी म्हटलं की चिरंग तिथंतु सद्धम्मो, की सद्धर्माच्या चिरस्थापनेसाठी भिक्षूंनो तुम्ही कार्यरत असलं पाहिजे. तर तीच प्रेरणा घेऊन, भगवंतांची तीच प्रेरणा घेऊन आज सद्धर्माची सद्धर्माची जी काही विचारधारा आहे, जी सर्व लोकांच्या हितासाठी सर्व लोकांच्या सुखासाठी असलेली ही विचारधारा आज लोकांपर्यंत पोहोचवण्याचं पा प्रामाणिक कार्य किंवा एक सम्यक संकल्प मी माझ्या जीवनामध्ये केलेला आहे. आणि त्याचसाठी मी ही भगवान बुद्धाचं जे काही काषाय वस्त्र आहे ते काषाय वस्त्रसुद्धा याचसाठी मी या यावेळी परिधान केलेलं आहे. आणि या सद भगवान बुद्धांच्या विचारांची आवश्यकता कालही होती, आजही आहे आणि ती उद्याही राहणार आहे. आणि म्हणून याच विचारा याच विचाराशी विचारांनी हा सर्व संसार किंवा हे सर्व जग चांगल्या पद्धतीनं, चांगल्या शांततामय जीवनानं, सांग चांगल्या शांततामय पद्धतीनं ते जगू शकतात. लोक सर्व सुखी आणि आनंदात याच विचारा याच मार्गाने, याच विचारांनी, त्यांच्या विचारांनी सुखी आणि संपन्न होऊ शकतात.
या विहारामध्ये एक मला एक बाब आढळून आली की या भंतेच्या सेवेसाठी या कुटीच्या गिरमानंद कुटीच्या कुटीतील भंतेच्या सेवेसाठी एक राजेश भिवगडे एक सेवक मला दिस आढळून आलेत. आणि मला नवल वाटलं की बहुतेक लोक असं म्हणतात की भंते भंतेची सेवा करणारे फक्त बौद्ध समाजातील, महार समाजातील लोक असतात. इथे एक वेगळं मला असं दिसून आलं की तेली समाजाचे राजेश भिवगडे हे भंतेची सेवा करतात. म्हणजे खऱ्या अर्थानं या विहारामार्फत बहुजन समाजाची सेवा केली जाते, बहुजन समाजाला संदेश दिला जातो. हा एक मला प्रत्यक्ष प्रत्यक्षरित्या हे कार्य अनुभवायला मिळालेलं आहे. आणि मी आता राजेश भिवगडे यांनी भिवगडे यांना विचारतो की आपल्याला ही प्रेरणा कुठून मिळाली, कसे काय आपण या भंतेच्या सेवेत दाखल झालात, काय आनंद मिळतो तुम्हाला?
नमस्कार, जय भीम. मी राजेश भिवगडे. मी या भंतेजीच्या सेवेत याच्यासाठी आहे कारण की बौद्ध धर्मामध्ये गौतम बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकरचे एकच विचारधारा मला पटते आहे की एकत्रित राहा, संघटित व्हा आणि आपल्या जीवनाचे कार्य निवारण करा. आणि मला हे शिकवणार हे संघरत्न भंतेजी असल्यामुळे मी त्यांच्यासोबत खूपच प्रेरित झालो आणि मी त्यांच्या कार्यात आपला सहभाग जुळ जुळलो आहे. आणि आम्ही एक संविधान रथ म्हणूनही तयार केलेला आहे, ज्याच्यामुळे आम्ही गावोगावी आणि घरोघरी प्रचार करण्याचा प्रयत्न करत आहे. बस तुमचा आम्हाला सहभाग आणि सहकार्य लाभो हेच विनंती.